बुलेटच्या मूळ सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाजात बुलेट चालवणाऱ्या चालकांवर उंब्रज पोलिसांनी केली कारवाई. बुलेटच्या मूळ सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाजात बुलेट चालवणाऱ्यांची नियमबाह्य फटफट उंब्रज पोलिसांनी बंद केली. सायलेन्सरमध्ये बदल केलेल्या बुलेटसह फॅन्सी नंबर प्लेट वापरणाऱ्या वाहनांवरही दंडात्मक कारवाई करत 17,000चा दंड वसूल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या उपस्थितीत उंब्रज परिसरात अचानक झालेल्या कारवायांनी नियम न पाळणाऱ्या वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, प्रभारी अधिकारी, उंब्रज पोलीस ठाणे. उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील सर्व वाहनधारकांना सूचित करू इच्छितो की कोणीही triple seat, fancy number plate किंवा कर्णकर्कश आवाजातील सायलेन्सर ज्याच्यामुळे इतर नागरिकांना त्रास होईल असे आढळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत. तसेच पालकांना सूचित करू इच्छितो की आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. असे आढळून आल्यास पालकांच्या विरुद्ध देखील योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या माण तालुका अध्यक्षपदी युवराज सूर्यवंशी यांची काल निवड करण्यात आली आहे आणि 22 वर्ष त्यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवारांसोबत त्यांनी एकनिष्ठ काम केलेलं आहे आणि त्यांनी माण तालुक्यात राष्ट्रवादी बळकटी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. मान तालुका अध्यक्षपदी निवड झाली, काय भावना आहेत नक्की?
या राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली माझी माण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. ही निवड होत असताना गेले 22 वर्ष अजितदादांच्यावर एकनिष्ठ म्हणून मी काम करतोय आणि हे काम करत असताना दादांनी एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर आज पक्षवाढीच्या संदर्भात दिलेली आहे आणि ती मी या जिल्ह्याचे नेते माननीय मकरंददादा आबा पाटील आणि खासदार नितीन काका यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे माण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकटी करण्याच्या संदर्भात निश्चितपणे मी तसा प्रयत्न करेन आणि ते करत असताना या सर्व पक्षाच्या नेत्याचे आशीर्वाद मला याही पुढे या ठिकाणी मिळतील आणि त्या माध्यमातून सक्षमपणे पक्ष उभा करेन आणि लोकांचं काम करण्याचा निश्चितपणे मी या ठिकाणी.
लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत माण तालुक्यातील राष्ट्रवादीनं महाविकास आघाडीसोबत राहण्याचा निर्णय घेतला, परंतु तुम्ही महायुतीच्याच उमेदवाराचं काम केलं, काय सांगाल?
मी सुरुवातीलाच लोकांना या येथील युतीच्या महायुतीच्या लोकांना आदरणीय खासदार असतील, या तालुक्याचे आमदार असतील, यांच्याबरोबर थोडी चर्चा झाली आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितले की अजितदादाचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असेल. अजितदादांनी आम्हाला सूचना केल्या, त्या सूचनेनुसार आम्ही प्रामाणिकपणे युतीचं काम लोकसभेलाही केलं आणि विधानसभेलाही केलं आणि ते करत असताना आज आम्ही समन्वयातून युतीच्या माध्यमातून या भागात या तालुक्यात आपापला पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून समन्वय राखून आम्ही निश्चितपणे याही पुढे या तालुक्याचा विकास कसा होईल, या गावाचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आणि काम करत असताना आपापला पक्ष बळकट करण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या समन्वयातून आम्ही यापुढे.
येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, म्हणजेच म्हसवड नगरपालिकेची निवडणूक लागते, काय परिस्थिती असेल अजितदादा गटाची?
आम्ही राज्याच्या धोरणानुसार युतीच्या माध्यमातून जर राज्याचं धोरण ठरलं तर त्या माध्यमातून निवडणूक लढण्याची आमची तयारी आहे. त्या दृष्टीने आम्ही संबंधित आमच्या मित्रपक्षाशी आम्ही बोलणी करू. आघाडी करायची का नाही करायचा हा सर्वस्व निर्णय हा राज्य पातळीवर असेल, पण या ठिकाणी आमचा समन्वय आहे, आम्ही त्या समन्वयातून योग्य तो मार्ग काढू.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.